अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. त्यानिमित्ताने नेवासा तालुक्यामधील श्रीक्षेत्र देवगड येथेही राममय झाले होते. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. देवस्थानचे उत्तराधिकारी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते सकाळी दत्त मंदिरावर गुढी उभारून उत्सवाला सुरुवात झाली. सोहळ्यानिमित्ताने देवगड दत्त मंदिर फुलांनी सजवले होते. दत्त मंदिरामध्ये भजन, आरती, पूजा असे कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. फुलांनी सजवलेल्या पाळण्यामध्ये प्रभू श्रीराम मूर्ती ठेवण्यात आली होती. पाळण्याची दोरी प्रकाशानंदगिरी महाराज आणि भास्करगिरी महाराज यांच्या मातोश्री सर्वाई पेसोडे यांच्या हस्ते ओढण्यात आली आणि राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी मंदिर परिसरामध्ये फुलांची उधळण करण्यात आली. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय या घोषणांनी परिसर राममय झाला होता. भाविकांना पेढे व लाडूचे वाटप करत प्रकाशानंद गिरी महाराज यांनी आनंद व्यक्त केला. महाराज मंडळींना कपडे वाटप करण्यात आले, तर भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. याप्रसंगी बोलताना प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
संपूर्ण देश नवे नवे जगामध्ये जिथं सर्व भारतवासीय लोक वास्तव्य करतायत, ज्या ज्या देशामध्ये वास्तव्य करतायत, त्या प्रत्येकाला जी शेकडो वर्षाची प्रतीक्षा होती की रामलल्लाची प्राणप्रतिष्ठान रामप्रभूचं मंदिर कधी होईल, तो क्षण अवघ्या 2 मिनिटावर आलेला आहे. त्यामध्ये संतांनी रामप्रभूच्या राज्याचं जे अलौकिक वर्णन केलेलं आहे, या वारकरी संप्रदायातील कलशस्थानी शोभणारे जगद्गुरु तुकोबाराय यांनी या रामराज्याचं वर्णन अतिशय गोड अभंगामध्ये केलेलं आहे. झाले रामराज्य काय उणे आम्हासी, आणि या अभंगाचं आम्ही आता शेवटचं चरण म्हणणार आहोत. हे चरण म्हटल्यानंतर सर्वांनी आपल्या आपल्या हातातली फुलं रामप्रभूला समर्पित करायची आहे आणि खऱ्या अर्थानं रामराज्याला प्रारंभ होणार आहे. रामराज्याला सुरुवात प्रारंभ होणार याचा अर्थ, रामराज्य याचा अर्थ सद्गुरू बाबांनी की जे बाबा आपल्या सर्वांचं दैवत आहे, श्रद्धास्थान आहे आणि अतिशय प्रत्येकाला अभिमानाची गर्वाची गोष्ट आहे की रामप्रभूच्या त्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेकरता सद्गुरू देवगडच्या बाबांना विशेष निमंत्रित केलं गेलं आणि आज बाबा अयोध्या या ठिकाणी त्या सोहळ्यासाठी उपस्थित आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व आज बाबा अयोध्येला करतायत, हे आपल्या सर्वांकरता मोठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज बाबांच्या रूपाने आपण सर्व त्या ठिकाणी आहोत आणि बाबा भरभरून रामप्रभूचा आशीर्वाद घेऊन उद्या आपल्याला या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता येणार आहे. तर अवघे 2 मिनिटं राहिलेले, हे शेवटचं चरण गायलं जाईल, त्यानंतर सर्वांनी पुष्पवृष्टी उधळायची आहे.
दत्त मंदिरामध्ये स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी भास्करगिरी महाराज यांच्या मातोश्री सरुआई पेसोडे पाटील यांचे पूजन केले. दत्त मंदिर, समर्थ किसनगिरी बाबा समाधी मंदिर आणि इतर मंदिर प्रांगणामध्ये दत्तभवन आदी ठिकाणी आकर्षक प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृतीच्या रांगोळी काढण्यात आल्या होत्या. पहाटेपासूनच भाविकांनी आपली उपस्थिती लावली होती. दत्त मंदिरामध्ये पार पडलेल्या कार्यक्रमप्रसंगी नामदेव महाराज कंदारकर, तात्या महाराज शिंदे, शुभम महाराज बनकर, काशीनाथ महाराज जाधव, भास्कर महाराज जाधव, चांगदेव साबळे, महेंद्र फलटणे, भाऊसाहेब कोकणे, किरण धुमाळ, अशोकराव तांबे, रावसाहेब शिंदे, रामेश्वर तनपुरे, बाळासाहेब पटारे, विक्रम भगर, स्वरूप निपुंगे, संभाजी टेपकर, बाळासाहेब जाधव, दत्तात्रय शेळके आदी हजर होते. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.